उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा महाराज मंदिरात विविध मूर्तींचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात करण्यात आला.
श्री दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज, शिर्डी साईबाबा, शेगावचे गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज यांची भव्य मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा चौदा डिसेंबर रोजी करण्याचं आयोजन केलं आहे. हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचा भव्य कीर्तन सोहळा ज्ञानेश्वर भजनी मंडळ शिक्षण संस्था दातपूर यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी केलं आहे.
आणि आमच्या बाळूमामा मंदिरमध्ये उंबराच्या झाडाखाली मूर्तीची स्थापना करणार आहे. गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज हे चार मोठे सत्पुरुष यांची इथं आम्ही स्थापना करणार आहे. तरी पंचक्रोशीतल्या भावी भक्ताने त्या दिवशी प्रसाद, दत्त जयंती दिवशी कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सगळ्यांनी येऊन महाप्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा.